नमस्कार पुणेकर, नुकताच श्रावण महिना संपलाय आणि आता गणपती येत आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलोय हडपसरमध्ये. हडपसरमधील डीपी रोडवरील नॉनव्हेज रेस्टॉरंटच्या गर्दीमध्ये आज आपण ट्राय करणार आहे एक व्हेज रेस्टॉरंट.
पुणेकर, श्रावण संपलाय आणि आता गणपती येत आहेत. तर या गणपतीत स्पेशल मोदक थाळी ट्राय करण्यासाठी आज आपण आलोय हडपसरमधील बासरी प्युअर व्हेज अँड स्नॅक्सला. यांनी नवीनच आता स्पेशल मोदक थाळी लॉन्च केलेली आहे, ती आपण ट्राय करणार आहे. तर चला मग आपण जाऊन पाहूया त्यांची स्पेशल मोदक थाळी. आपण आलेलो आहे बासरी प्युअर व्हेज अँड स्नॅक्स येथे. यांचा ॲम्बियन्स हा अ, श्रीकृष्ण थीमवरच आधारित आहे. खूप ब्युटिफुल ॲम्बियन्स आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे इथं. तर मित्रांनो, इथे तुम्ही बर्थडे सुद्धा सेलिब्रेट करू शकता. शंभर लोकांपर्यंत बर्थडे किंवा अदर काय फॅमिली फंक्शन असेल तर तो पण सेलिब्रेट करू शकता. तर मित्रांनो, ही आहे बासरी प्युअर व्हेजची स्पेशल व्हेज थाळी, जी गणपतीनिमित्त त्यांनी लॉन्च केलेली आहे. यात आता मोदक नाही आहे, त्यांनी स्वीट चेंज केलेले आहे. ॲक्च्युली बासुंदी आहे आणि गुलाबजामुन स्वीट असणार आहे. तर आपण बघूया यात काय काय आहे नक्की. मित्रांनो, ही आहे बासरी प्युअर व्हेजची स्पेशल व्हेज थाळी, जी अडीचशे रुपयात अनलिमिटेड असणार आहे. यात तुम्हाला स्वीटमध्ये गुलाबजामुन येणार आहे, दहीवडा, अख्खा मूग, मिक्स व्हेज, पनीर मसाला, बासुंदी, अ, वरण भात आणि रोटी येणार आहे, जी तंदुरी रोटी अनलिमिटेड असणार आहे. ही थाळी अडीचशे रुपयात अनलिमिटेड असणार आहे. तर मित्रांनो, अ, गणपतीनिमित्त जर तुम्ही हडपसर परिसरात आलात तर या स्पेशल व्हेज थाळीचा नक्की आस्वाद घ्या. आ- मित्रांनो, आपण यांची बासुंदी ट्राय करूया. टेस्ट खूपच अप्रतिम आहे. जर तुम्ही पण हडपसरमधील डीपी रोडवर आलात तर एकदा अवश्य भेट द्या बासरी प्युअर व्हेज. तर मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही गर्दी हॉटेल बासरी प्युअर व्हेजमधली. ही गर्दी फक्त त्यांच्या टेस्टमुळे आणि क्वालिटीमुळे आहे. तर हडपसरमधील डीपी रोडवर व्हेज रेस्टॉरंट जास्त नाही आहेत आणि त्यात अ, बासरी प्युअर व्हेज एक अ, उत्कृष्ट आहे. तर तुम्ही पण जर हडपसरमध्ये डीपी रोडवर आलात तर एकदा अवश्य भेट द्या हॉटेल बासरी प्युअर व्हेज.